श्री स्वामी समर्थ कथा. भिकारीचं रूपांतर. एकदा अक्कलकोटातला एक भिकारी रोज स्वामी समर्थांच्या मठाजवळ बसायचा. लोक त्याला थोडं अन्न, थोडे पैसे देत, पण त्याचं जीवन दुःखाने भरलेलं होतं. एक दिवस त्याने स्वामींना विचारलं, माझं आयुष्य असंच भिकारपणात जाणार का महाराज? स्वामी समर्थ हसले आणि म्हणाले, बाळा, भिकारी तोच ज्याच्या मनात आशा नसते. तू भीक मागायचं थांबव, काम करायची तयारी ठेव आणि श्रद्धा ठेव, तुला बदल दिसेल. त्या माणसाने महाराजांचे शब्द मनावर घेतले, भीक मागणं सोडलं आणि छोट्या छोट्या कामाला सुरुवात केली. काही महिन्यातच त्याच्याकडे स्वतःचं लहानसं दुकान उभं राहिलं. एकेकाळचा भिकारी आता इतरांना मदत करणारा माणूस बनला. गावकऱ्यांनी जेव्हा विचारलं, तुझं आयुष्य इतकं कसं बदललं? तो हसून म्हणाला, हे सगळं श्री स्वामी समर्थांच्या कृपेने आणि माझ्या श्रद्धेने झालं. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.